नमस्कार मित्रांनो, Original वाला फार्ममध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, हे जे कोंबड्या गवत खात आहे, हे एका दादांनी विचारलेलं की हे कोणता पाला तुम्ही टाकता. तर मित्रांनो, हे एक रान गवत आहे, त्याला आमच्याकडे चिबूक काटे असं बोलतात, कोणी चिमुक काटेही बोलतात. हे खूप प्रमाणात आढळतात आमच्या साईडला, आसपास, घराच्या पण आसपास कुठेही ते उगतात आणि ते कोंबड्या उन्हाळ्यामध्ये खूप आवडीने खातात. तुमच्याकडे पण हे उगत असेल, तुम्ही कोंबड्यांना टाकून बघा. आपल्याकडे शेवग्याचा पाला पण आहे, तो पण टाकतो आपण. आणि उन्हाळ्यामध्ये ह्या चाऱ्याला जास्त पाणी लागत नाही, हा हिरवा चाराच असतो मित्रांनो. कमी पाण्यामध्ये हा चांगला हिरवा चारा आपल्याला भेटतो उन्हाळ्यामध्ये, तर आपण त्याचा उपयोग करतो. तर तुम्ही बघू शकता. आणि हा चारा कोंबड्यांसाठी पौष्टिक असतो मित्रांनो, त्यांना खूप आवडतो. तुम्ही बघू शकता आपले छोटे पिल्लही किती आवडीने खात आहेत हा चारा. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की उपयोग करून बघा, जर केला नसेल तर. आपण त्यांना हायड्रोपोनिक चाराही देतो मित्रांनो, पण नॅचरली जे गवत उगतं, जे रानगवत असतं किंवा असा चारा असतो हिरवा चारा, त्यांना उन्हाळ्यामध्ये खूप पौष्टिक असतो त्यांच्यासाठी आणि त्यांच्यासाठी चांगलाही असतो. जर तुमच्याकडे असेल तुम्ही त्यांना देऊन बघा आणि कोंबड्या आवडीने खातील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.